100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी. 1985 पासून हाजी मिठाई हे नाशिककरांच्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आणि मिठाईच्या सेवेत आहे. 1985 साली हाजी अल्लाउद्दीन कोकणी यांनी दुधाचा व्यवसाय सुरू केला. नाशिककरांना उत्तम दिलेल्या सेवेबद्दल त्यांनी हळूहळू दही, चक्का, दूध या विक्रीतून मिठाई देखील सुरू केली. हाजी मिठाई हे नाशिककरांच्या पसंतीस पडले असून आणि आज हाजी मिठाईचे संचालक हाजी चिरागुद्दीन कोकणी आणि त्यांचे चिरंजीव हुजेफा कोकणी यांनी हाजी अल्लाउद्दीन कोकणी यांच्याप्रमाणे नाशिककरांना प्रामाणिकपणे सेवा देऊन आज नाशिककरांच्या जिभेवर हाजी मिठाईची चव रेंगाळली आहे. 100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी ही परंपरा चालत आली आहे. हाजी मिठाईचे सारडा सर्कल नाशिक इथं भव्य अशा नवीन जागेत स्थलांतर झालंय. या ठिकाणी नाशिककरांना सर्व प्रकारच्या मिठायांसह ड्रायफ्रुट्स, सर्व प्रकारचे कोल्ड्रिंक्स तसंच नामांकित कंपन्यांचे वेफर्स, चिप्स आणि चटपटी चाट, कचोरी, समोसा यांच्यासह सर्व प्रकारचे केक्स, बेकरी प्रॉडक्ट्स ते पण उत्तम दर्जाचे आता नाशिककरांना हाजी मिठाईच्या या नवीन स्थलांतरित झालेल्या शॉपमध्ये मिळणार असून 100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी अशा या हाजी मिठाईच्या शॉपला आपला सण उत्सव आणि आनंदाच्या क्षणी तोंड गोड करण्यासाठी एकदा तरी भेट द्या, असं आवाहन हाजी मिठाईचे संचालक हाजी चिरागुद्दीन कोकणी यांनी केलंय.
हुज़ैफा कोकनी हाजी मिठाई से, और आज हमारे शॉप की न्यू शॉप की ओपनिंग हुई है साडा सर्कल नासिक में। और हमने ये शॉप थोड़ी अलग तरीके से बनाई है। न्यू शॉप है, इधर हर चीज़ मिलेंगी आपको, जैसे चाट, फरसान, केक और मिठाई। और 1985 से हमने जो मिठाई की दुकानें हैं हमारे दूध से निर्माण किए हुई है हाजी मिठाई, भैंसों का दूध से जो हाजी मिठाई बनी 1985 में, अभी 2025 में हाजी मिठाई को 40 साल हो जाएंगे। और मैं सब लोगों से यही रिक्वेस्ट करूंगा कि आइए हमारी दुकान पे विजिट दीजिए और एक बार देखिए। और प्योरिटी जो हमारा स्लोगन है, 100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी, ऐसा जो स्लोगन है ये प्योर खाली बोलने के लिए नहीं है, मिठाई भी उतनी ही प्योर है। नासिक में हाजी मिठाई आप सब जानते ही है, और आके एक बार वापस से देखिए नई तरीके की जो हाजी मिठाई है उधर भी, और टेस्ट करिए, वही टेस्ट जो 40 साल से आपको मिल रहा है, इंशाल्लाह आगे भी मिलता रहेगा और हाजी मिठाई का सफ़र आगे भी लंबा होता रहेगा। Thank you.
Usama Kokani, नाशिककर. 100 म्हशी ज्यांच्या घरी त्यांचीच मिठाई शुद्ध खरी, हे असा डायलॉग जे आहे का, हे जे फ्रेज आहे, आमचे आजोबा श्री हाजी अल्लाउद्दीन बुरहानुद्दीन साहेब कोकणी यांनी ही परंपरा 1985 साली नाशिकमध्ये सुरू केली होती आणि आता त्यांचे ग्रँडसन आमचे माझे भाऊ हुझेफा कोकणी हे त्यांना पुढे नेतात आहे. आणि माझी ईश्वरचरणी हेच प्रार्थना आहे का हे ब्रँड पूर्ण नाशिक, पॅन इंडियामध्ये व्हावं, हे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
अस्सलाम वालेकुम. हमारे चिराग भाई को हमारे सर्कल प्लाजा में जो नया दुकान खोले, इसके लिए बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और उनको अच्छे से कामयाबी होए और उनकी मिठाई अच्छे से चले और मिठाई भी खास करके चिराग भाई ध्यान दो.
बेशक, बेशक. आप जैसे लोगों का साथ है, आप जैसे लोगों का सपोर्ट है, तो और वो चार चांद लगाएंगे आप.
100 म्हशी त्यांची मिठाई सर्वात हा जो उपक्रम मिठाई यांनी सुरू केलेला होता, तो उपक्रम आता चांगल्या पद्धतीने सारडा सर्कल एरियाच्या मध्यभागी नागरिकांना त्याचा फायदा होईल. ही प्युअर मिठाई जी नाशिकमध्ये फायदा सगळ्या होईल आणि त्याच्याबरोबरच त्यांनी फारसा नाश्ते होईल की तर सगळे लोक आहेत आणि मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचे व्यवसाय आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा.
या शुभारंभाप्रसंगी इब्राहिम कोकणी, गौहर कोकणी, कौसर कोकणी, गुलाम ख्वाजा कोकणी, सलीम खान, नदीम कोकणी, मुंबई इथून चावरे, सोंडे, पटेल आणि सरदार परिवार यांच्यासह हाजी मिठाईला शुभेच्छा देण्यासाठी हाजी मिठाईचे शुभचिंतक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.